एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. नमस्कार, मी doctor Kirti Golwalkar, T V Maharashtra news channel Maharashtra Katta येथे मी आपलं सगळ्यांचं स्वागत करते. दीर्घायू homeo homeopathic cure and care centre आणि advance homeo laser skin hair या क्लिनिकची मी डायरेक्टर बोलते आहे. माझं बालपण सोलापुरातच गेलं आहे. मी सोलापूरचीच आहे, बॉर्न अँड ब्रॉटअप. सोलापुरात मी बाळे येथे राहत होते. आईवडील माझे सुरुवातीला बाळीवेस येथे राहायचे. नंतर आमची फॅमिली वाढत गेली तसं ते बाळ्याला शिफ्ट झाले. तिथून मी शाळेला वगैरे येऊन जाऊन करायची. लांब होतं शाळा शाळा आणि घर, पण तरीही चिकाटीने शिक्षणाची मला आवड असल्यामुळं मी शिक्षण पूर्ण केलं एवढ्या लांब राहून जाऊन येऊन करून. बाकी सगळ्या गोष्टीमध्ये पण आवड होती. चिकाटीने सगळ्या गोष्टीमध्ये मी भाग घ्यायची. माझे वडील चंद्रकांत संगप्पा हैनाळ हे दूध पंढरीमध्ये असिस्टंट मॅनेजिंग डायरेक्टर या पोस्टवर होते. आत्ता ते सध्या रिटायर झालेले आहेत. आणि माझी आई उषा चंद्रकांत हैनाळ हाऊसवाईफ आहे. आणि मला एक बहीण आणि एक भाऊ आहे. माझी बहीण सर्वात मोठी मीच आहे. माझ्यानंतर माझी बहीण, तीसुद्धा सोलापुरातच असते. तिचंही एम एस सीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. मायक्रोबायोलॉजीमधून तिचं शिक्षण पूर्ण घेऊन तिने सध्या आत्ता ब्युटी पार्लरमध्ये तिला आवड असल्यामुळं तिने स्वतःचं पार्लर सुरू केलेलं आहे. आणि माझा भाऊ इंजिनियर आहे, सुनील हैनाळ, तोही सोलापुरातच असतो. आणि हे झालं माझ्या माहेरकडची मंडळी. त्यानंतर मग माझं शिक्षण मी मेडिकलला ॲडमिशन घेऊन शिक्षण पूर्ण केलं. आणि शिक्षण घेत असतानाच माझं इन इंटर्नशिपमध्ये असताना लग्न झालं. माझं लव्ह मॅरेज झालेलं आहे. कॉलेजमध्येच सिनियर माझे मिस्टर होते. ते बाहेर पडले आणि मी ॲडमिशन घेतली होती. नुकतंच ओळख वगैरे झाली आणि नंतर आमचं दोन हजार दहा साली लग्न झालं. त्याच्यानंतर लग्नानंतर मी शिक्षण परत पुढचंही कंप्लीट केलं. एक मूल झालं मला, एक मुलगा आहे अकरा वर्षाचा, कौशिक गोळवलकर म्हणून. तो चौथीला आहे I am S स्कूलमध्ये. शिक्ष लग्नानंतर मूल झाल्यानंतर एक दोन वर्षानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. माझ्या सासऱ्यांच्या सपोर्टमुळं, म्हणजे त्यांची इच्छा होती की नुसतं यू जीवर न थांबता पोस्ट ग्रॅज्युएशनही करावं आणि पुढचं शिक्षण घेऊन पुढचं शिक्षण घेऊन त्याच त्या क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करावी आणि उच्च शिक्षण हे कधीही वाया जात नाही, शिक्षण घ्यायला हवं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि माझीही इच्छा होती, जिद्द आणि चिकाटी सगळं सांभाळत, लहान मूल, संसार, मूल, नवरा, सासर हे सगळं सांभाळून मी पुढं पोस्ट ग्रॅज्युएशनला चांगल्या ग्रेडनी ॲडमिशन घेऊन उत्तीर्णही झाले आणि शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यावरही न थांबता मला क्लिनिकल कॉस्मॅटॉलॉजीमध्ये पुढं शिकायचं होतं. नवनवीन काहीतरी सारखं शिकत राहावं आणि चांगल्या गोष्टी आत्मसात करावं असं मला वाटतं. म्हणून मी कॉस क्लिनिकल कॉस्मॅटॉलॉजीमध्ये शिक्षण घेतलं. त्याच्यामध्येही बरंच रिसर्च केलं आणि पेशंटना जास्तीत जास्त क कमीत कमी ह्याच्यामध्ये जेवढा फायदा देता येईल सगळ्या आजारांमध्ये किंवा स्किन, हेअर याच्या कंप्लेंट्समध्ये त्याचं अद्ययावत ज्ञान मी ज्ञान मी संपादन केलं. आणि त्याच्याबरोबर अद्ययावत म्हणजे लेटेस्ट लेझर मशीन्स वगैरे त्याचाही मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये उपयोग करते. तीही मशीन मी सोलापुरात पहिल्यांदा सोलापुरात मी माझं पहिलं असं क्लिनिक आहे होमिओपॅथिक शास्त्राबरोबर ॲडव्हान्स मशीनद्वारे मी पेशंटना ट्रीट करते. दोन्हीची सांगड घालून जास्तीत जास्त पेशंटला कसा उपयोग करता येईल त्यांच्या आजारावरती, जास्त जास्तीत जास्त फायदा करून त्यांना दोन्ही पॅथीचा वापर करून मी ट्रीटमेंट देते. सोलापुरात हे एकमेव असं माझं क्लिनिक आहे जे होमिओपॅथिक शास्त्राबरोबर आधुनिक मशीन्सची जोड ह्या दोन्हीचा वापर करून मी ही ट्रीटमेंट देते. याचा सगळ्यात फायदा म्हणजे होमिओपॅथिक औषधंही सेफ असतात, साईड इफेक्ट्स नसतात. इतर ठिकाणी आपल्याला ही ट्रीटमेंट मिळते पण त्याच्यामध्ये केमिकल वगैरे वापरलं जातं, त्याचा वापर मी जास्त न करता ऑर्गॅनिक ट्रीटमेंट आणि होमिओपॅथिक ट्रीटमेंट याचा मी जास्त याच्यामध्ये उपयोग करून पेशंटला ट्रीट करते. दोन हजार दहामध्ये माझं लग्न झालं. नुकतंच मी इंटर्नशिप करत होते आणि दोन हजार दहामध्ये लग्न झालं. मी गोळवलकरकरांची सून झाले. इकडची माझी सासरां सासर मंडळी म्हणजे कधीच मला असं काही जाणवून दिलं नाही की मी बाहेरून वेगळ्या ह्याची आली आहे वगैरे किंवा असं अनकम्फर्टेबल कधीच नाही वाटलं मला. सगळे छान समजून घ्यायचे, समजूतदार, सगळे सगळे एज्युकेटेड फॅमिली असल्यामुळं सगळ्यांकडे छान समजूतदारपणा होता. सगळ्याचं मला स्वातंत्र्य मिळालं, असं कुठलंच बंधनात मी इथं अडकली वगैरे असं कधीच वाटलं नाही. सासू सासरे अगदी प्रेमळ आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रोत्साहन देतात.
लग्नानंतर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पुढचं शिक्षणही मी त्यांच्या त्यांच्यामुळेच घेऊ शकले. आमच्या पूर्ण फॅमिलीचे ते सपोर्ट सिस्टीमच आहेत. सगळ्यांना हेल्प करतात. सासू पण अगदी मायाळू आहे. कधीच मला आईची कमी तर कधीच जाण जाणू दिली नाही. आत्तापर्यंत म्हणजे सासू म्हणजे माझी आईच आहे. कधीच मला अशी ती सासूसारखी वाटलेली नाही आहे. एक नणंद आहे स्वप्नाली यार्दी, ती पुण्याला असते, इंजिनियर आहे आणि तिचे मिस्टर राहुल यार्दी, तेही इंजिनियर आहेत आणि त्यांना एक मुलगा आहे आदित्य यार्दी, तो जर्मनीला असतो. बाकी एक्सटेंडेड फॅमिली म्हणून ब बरेच जण आहेत, जा चुलत दीर, जाऊ, नणंद असे बरेच फॅमिली मेंबर आहेत. त्याचबरोबर फ्रेंड सर्कल खूप मोठा आहे माझा. बरेच डॉक्टर्स, अदर फील्ड्समधले ब मेंबर्स, रोटरीमध्ये मी काम करते, तर रोटरी मेंबर्स, बरेच वेगवेगळे अनेक ओळखी आणि किटी ग्रुप असल्यामुळं बऱ्याच जणींच्या ओळखी आहेत. हेही एक एक्सटेंडेड फॅमिली म्हणता येईल. त्याच्यानंतर
बोला ताई.
सगळ्यात आत्तापर्यंतचा आनंदाचा क्षण म्हणजे जेव्हा मी आई झाले, दोन हजार चौदा साली मी आई झाले. त्याच्याबद्दल सांगण्यास म्हणजे सांगण्यासारखं म्हणजे खूप आनंद झाला होता. व्यापता न येणारं अस्तित्व आणि मापता न येणारं प्रेम म्हणजे मातृत्व. कुठेही न मागता भरभरून मिळालेलं दान म्हणजे आई. हा माझ्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा आनंदाचा क्षण होता. आणि आत्तापर्यंत मला मिळालेली सर्वोच्च पदवी म्हणजे प्रोमोसिलिन होमिओपॅथिक फोरमतर्फे मला बेस्ट डॉक्टरचा ॲवॉर्ड मिळालं होतं. हे मला आत्तापर्यंत मिळालेली मोठी पदवी होती. असे बरेच मला सन्मान किंवा पदव्या आत्तापर्यंत मिळालेल्या आहेत. आणि Mrs Maharashtra, Mrs Solapur, Sankrant queen Zee मराठीतर्फे मला ॲवॉर्ड मिळाले होते. अशा बरेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मला बरेच ॲवॉर्ड मिळालेले आहेत. आणि ह्या क्षेत्रात जर मी नसते तर दुसरा क्षेत्र कोणता निवडला असता, तर मी सांगेन की आधीपासून तर मला हे क्षेत्र आवडायचंच. मला लहानपणापासून एक होतं डॉक्टरच व्हायचं होतं. घ आ घरात माझ्या कोणीही डॉक्टर नव्हतं, म्हणजे माहेरी माझ्या कोणीही डॉक्टर नाही आहे, म्हणजे मेडिकल बॅकग्राऊंड नाही आहे. सासरकडं सगळीजणच डॉक्टर आहेत. खूप छान मला सासर मिळालं आहे, मला जसं पाहिजे होतं तसं. पण माहेरी असं कोणाचं मेडिकल बॅकग्राऊंड किंवा मेडिकल फील्ड असं काहीच नसतानासुद्धा मला डॉक्टर व्हायची इच्छा होती. कारण त्याच्या मागं एक समाजामध्ये डॉक्टरला असा रिस्पेक्ट आतो रिस्पेक्ट असतो आणि त्यातल्या त्यात लेडीजला तर खूप रिस्पेक्ट मिळतं. त्याच्याबरोबर एक सम समाजामध्ये डॉक्टर्सला देवाच्या ठिकाणी असं मानलं जातं, जे एवढा रिस्पेक्ट आपल्याला मिळतो. तर एक मनामध्ये एक समाजसेवेची पण भावना आधीपासून आहे. समाजसेवा पण करायची इच्छा आहे. मी रोटरी क्लब जॉईन करून ते ते तर समाजसेवा करतीच आहे माझ्याकडून जेवढं शक्य आहे तेवढं. त्याचबरोबर मी माझ्या आवडीच्या क्षेत्रात काम करते, त्यामुळं उत्साह भरपूर आहे आणि अजूनही पुढे जाऊन खूप काही करायची इच्छा आहे. ते करेनच मी नक्कीच. आणि माहेरची आणि सासरची तर सपोर्ट आहेच मला. माहेर इथेच सोलापुरात असल्यामुळं माहेरचा तर खूप सपोर्ट असतोच आणि सासरचा तर आधीपासून आहेच. ज्या दिवसापासून मी त्यांच्या घरात पाऊल ठेवलं आहे त्या दिवसापासून मला त्यांचा अगदी खूप सपोर्ट आहेच. मिस्टरांची तर अगदी साथ असतेच मला प्रत्येक गोष्टीमध्ये. कधीच कुठल्या गोष्टीमध्ये त्यांनी मला नाही म्हणत नाहीत. प्रत्येक गोष्टीमध्ये उलट ते प्रोत्साहन देऊन कुठलीही गोष्ट मला करण्यासाठी उत्साह प्रोत्साहन देतात. आयुष्यातील वाईट प्रसंग म्हणजे माझे आजोबा ज्यावेळी देवाघरी गेले त्या दिवसाचा वाईट प्रसंग. मी सगळ्यात त्यांची लाडकी होते. सर्व नातवंडांमध्ये एक लाडकी नात, म्हणजे खूप ते लाड करायचे माझे. तर माझ्या लग्नाच्या वेळी लव्ह मॅरेज असल्यामुळं माझे वडील खूप स्ट्रिक्ट होते, त्यामुळं ते तयार नव्हते माझ्या लग्नासाठी. पण माझ्या आजोबांनी पुढाकार घेऊन, तेही आजोबा असून आधुनिक विचारांचे होते, ते पुढाकार घेऊन वडिलांना समजावून वगैरे माझ्या लग्नासाठी त्यांनी खूप सपोर्ट केला आणि लग्नासाठी तयार केलं सगळ्यांना. तो एक क्षण माझ्यासाठी खूप म्हणजे त्यांची अजूनही पोकळी जाणवते. आजोबा खूप म्हणजे प्रेमळ होते, लाड करायचे, त्यामुळं तो एक देवाघरी गेल्यानंतर तो एक अतिशय वाईट प्रसंग होता माझ्यासाठी. त्याच्यानंतर आयुष्यात काय राहून गेलं असं वाट वाटतं आहे म्हणजे माझे सासरे अनिल गोळवलकर आणि सासूबाई अनिता गोळवलकर. सासरे माझे M B B S doctor आहेत. गेली बावन्न वर्ष ते सेवा करतायत मेडिकल फील्डमध्ये मोडनिंब या गावी, आणि सासूबाई त्यांना मदत करतात हॉस्पिटलमध्ये. तर मला ते गावी राहत असल्यामुळं आणि आम्ही इकडे सोलापुरात स्थायिक झाल्यामुळं त्यांना एवढा वेळ देऊ शकत नाही, याचं थोडंसं वाईट वाटतं. आणि वेळ पडली तर भविष्यामध्ये मी त्यांच्यासोबत वेळ घालवू शकेन. आणि मुलाला पण मी एवढा वेळ देऊ शकत नाही असं वाटतं. बऱ्याच ॲक्टिव्हिटी असतात का, बिझी शेड्यूलमुळं मी वेळ देऊ शकत नाही. तर मला मुलालाही माझ्या वेळ द्यायचा आहे, कुटुंबासोबत वेळ घालवायचा आहे आणि सगळ्यांसोबत सगळ्यांसोबत पुढेही यशस्वी वाटचाल असंच करत राहायचं आहे. एकत्र कुटुंब पद्धतीमधली घट्ट वीण असं चांगलं नातं म्हणजे माझं आवडतं नातं म्हणजे नवरा बायकोचं.
नुसतं नवरा बायको न राहता एकमेकांचे मित्र मैत्रीण असं बनून राहणं हे सर्वात छान नातं आहे असं मला वाटतं. आणि माफी कोणाची मागायची असेल तर मला आत्तापर्यंत माझ्याबरोबर माझ्या प्रवासामध्ये मी कोणाचं मन दुखावलं असेल, माझ्याकडून कोणा कोणाला वाईट शब्द बोलला गेला असेल, हर्ट केलं असेल मी कोणाला, तर मी त्यांची माफी मागेन. रॅपिड राऊंडमध्ये मला क्वेश्चन विचारण्यात आला आहे की आवडता ऋतू कोणता? तर मी म्हणेन आवडता ऋतू माझा हिवाळा आहे. आवडता सिनेमा जिंदगी ना मिलेगी दोबारा. आवडता हिरो ऋत्विक रोशन. आवडती हिरोईन ऐश्वर्या रॉय. माझा आवडता छंद, असे बरेच छंद आहेत आणि मी ती जोपासतेसुद्धा. म्युझिक ऐकायला आवडतं, डान्स करायला आवडतं, प्रवास करायला आवडतो, पुस्तक वाचायला आवडतं, बरेच स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी म्हणजे क्रिकेट, बॅडमिंटन हेही खेळायला आवडतं. आवडता पदार्थ म्हणजे पावभाजी आणि गोड पदार्थ म्हणजे पुरणपोळी, गुलाबजामुन आवडतं. आवडते गायक म्हणलं तर मला शंकर महादेवन यांची गाणी खूप आवडतात आणि गायिका अलका याज्ञिक. आवडतं गाणं मला शंकर महादेवन यांचंच एक गाणं, मराठी गाणं खूप आवडतं. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते, मन उधाण वाऱ्याचे गुंज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते, मन उधाण वाऱ्याचे उधाण वाऱ्याचे. अजून एक मला गाणं आवडतं ते स्पेशली मी माझ्या मिस्टरांना हे डेडिकेट करते हे गाणं. तूने जिंदगी में आके जिंदगी हो जिंदगी बदल दी, तूने प्यार यूं निभा के जिंदगी हो जिंदगी बदल दी. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. माझे आवडते लेखक पु ल देशपांडे आणि वि स खांडेकर. आवडतं पुस्तक पु ल देशपांडेंचंच बरीच पुस्तके मी पुस्तक मी वाचली आहेत. बटाट्याची चाळ, आणि वि स खांडेकरांचं अमृतवेल ही पुस्तकं मला आवडतात. आणि आवडती मैत्रीण, तसे बरेच मैत्रिणी आहेत मला. प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावरती असे बऱ्याच मैत्रिणींची मला साथ लाभली आहे. त्यातली आत्ता शाळेपासून ते आत्तापर्यंतची माझी एक खास मैत्रीण आहे अपर्णा, ती सध्या पुण्यात असते. त्याचबरोबर कॉलेजमध्ये मैत्रिणी होत्या बऱ्याच, त्याच्यामधले सम्राज्ञी, दर्शना वगैरे अशा बऱ्याच माझ्या खास मैत्रिणी होत्या. आणि आत्ता सध्याच्या ह्याच्यामध्ये दररोज आम्ही एकमेकांना भेटतो, अशी टचमध्ये असलेली रुपाली म्हणून माझी खास मैत्रीण आहे. आणि माझी बहीणही इथंच असते, तीही माझी खास मैत्रीण आहे. अशा बऱ्याच आहेत बेस्ट फ्रेंड माझे. सगळ्यांशी मी छान शेअरिंग करते आणि असायलाच हवं असं फ फ्रेंड सर्कल. तुमचं आयुष्य फार सुंदर होतं सगळ्यांशी शेअरिंग केल्यानंतर. आणि डॉक्टर्सचा एक आमचा ग्रुप आहे, नीमा वुमन्स फोरम म्हणून. सध्या आम्ही क्रिकेटची प्रॅक्टिस करतो आहे. आम्ही सगळ्या लेडीज डॉक्टर्स, सगळ्या डॉक्टर्सच्या बिडी बिझी शेड्यूलमधून दरवर्षी क्रिकेट खेळतो. सगळ्या लेडीज डॉक्टर्स एकत्र येऊन एक सामाजिक संदेश पण जातो लोकांपर्यंत की आपल्या बिझी शेड्यूलमधून, कार्यामधून वेळ काढून आम्ही आमचे छंद पण जोपासतो आणि त्याचबरोबर आपली हेल्थसुद्धा सांभाळतो. आपल्या हेल्थसाठी आम्ही क्रिकेट आणि बरेच असे दरवर्षी खेळ, स्पोर्ट्स अरेंज करतो. त्याच्यातून आपली हेल्थसुद्धा छान राहते. तर त्यात तिथेही माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत डॉक्टर्स, पाच सहा मैत बऱ्याच मैत्रिणी आहेत, आता सगळ्यांची इथं मी नावं नाही घेऊ शकत. आणि आवडता नेता माझा देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी. आवडता पक्ष भाजप. आणि शेवटी काय संदेश द्याल असा मला प्रश्न विचारला आहे, तर आयुष्य खूप सुंदर आहे आणि हे एकदाच मिळतं. जिंदगी ना मिलेगी दोबारा ह्या म या उक्तीप्रमाणे भरभरून आयुष्य जगा, कोणालाही दुखवू नका, सगळ्यांना शक्य होईल तेवढं मदत करा. आणि अर्थातच मी डॉक्टर असल्यामुळं सगळ्यांना हाच संदेश देईन की हेल्दी राहा आणि स्टे हेल्दी, स्टे हॅपी. महिला डॉक्टरांच्या टीममध्ये म्हणजे बऱ्याच डॉक्टर मैत्रिणी आहेत. डॉक्टर शर्वरी आयचित मॅडम आहे, डॉक्टर श्वेता आहे, doctor Jyoti, doctor Anandi, doctor Tekade madam, doctor Asha, doctor Ashwini, डॉक्टर तन्वंगी मॅडम, परत अशा बरेच आहेत डॉक्टर्स जे आम्ही एकत्र मिळून प्रॅक्टिस करतो क्रिकेटची आणि एन्जॉयही करतो. महाराष्ट्र न्यूज चॅनलचे धनंजय शिंदे सर अगदी खूप पूर्वीपासून परिचयाचे आहेत. बरेच त्यांच्यासोबत मी काम केलं आहे, म्हणजे मुलाखती वगैरे दिलेल्या आहेत. खूप छान व्यक्तिमत्व आहे असं त्यांचं, हेल्पिंग नेचर आहे, मनमिळाऊ आहेत सगळ्यांशी, छान असं व्यक्तिमत्व आत्तापर्यंत मी बघितलं आहे की त्यांचं चॅनल म्हणजे सकारात्मक न्यूज त्यांच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये असतात, न्यूज चॅनलच्या न्यूजमध्ये. तर अशा सकारात्मक न्यूज देणारं हे एकमेव चॅनल म्हणजे महाराष्ट्र न्यूज चॅनल. तर धनंजय सरांचं मी खूप आभारी आहे. त्यांनी मला माझ्या भूतकाळात म्हणजे बालपणात नेलं. आत्ताच्या या धावपळीच्या जगामध्ये, बिझी शेड्यूलमध्ये आपण मागे वळून बघत नाही, तर त्यांनी आज या मुलाखतीच्याद्वारे भूतकाळात नेऊन बालपण बालपणीच्या छान मेमरीज आठवण करून दिल्या. त्याच्याबद्दल मी त्यांचं आभार मानते.